अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा प्रचार केल्याबद्दल आरपीआय आठवले गटाकडून अशोक कांबळे यांचं निलंबन. संजय काका पाटील यांना पराभवाची भीतीपोटी दबाव टाकून निलंबनाची कारवाई, अशोक कांबळे यांचा टोला. आरपीआय आठवले गटाचे SANGLI जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी SANGLI लोकसभा निवडणुकीतील काँग्रेस बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा प्रचार केल्याबद्दल त्यांच्यावर पक्षाने निलंबनाची कारवाई केली. भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांच्यावर तीव्र नाराजी व्यक्त करत अशोक कांबळे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी उघडपणे जाहीर पाठिंबा देत अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा प्रचार सुरू केला आहे. आरपीआय आठवले गट हा भाजप मित्र पक्ष असल्याने महायुतीचा नियम तोडल्याने त्यांना आरपीआय आठवले गटातून पक्षातून हकालपट्टीची नोटीस बजावली होती. यावर अशोक कांबळे यांनी पक्षाने कारवाई केली तरी चालेल, पण विशाल पाटील यांचा प्रचार करणार असा इशारा दिला होता. संजय काका पाटील यांना निवडणुकीत पराभव दिसत असल्याने त्यांनी आरपीआय पक्षावर दबाव टाकून ही निलंबनाची कारवाई केल्याचे अशोक कांबळे यांनी आरोप केला आहे. नवीन आरपीआय पक्ष स्थापन करणार असल्याचा इशारा यावेळी अशोक कांबळे यांनी दिला आहे. तर CR Sanglikar यांनी अशोक कांबळे यांच्या पाठीशी राहण्याचा विश्वास दिलेला आहे. आरपीआय आठवले गटाने अशोक कांबळे यांच्यावर निलंबनाची कारवाई केल्याचा निषेध व्यक्त करत काकांनी आता घरात बसावं असा इशारा आनंदा देव माने यांनी दिला आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गेले 30 ते 35 वर्ष झाले मी आठवले साहेबांचा कार्यकर्ता आहे. दलित पॅन्थरपासून पकडून की रिपब्लिकन पर्यंत माझा प्रवास आहे. परंतु आज एक अपक्ष उमेदवार माझ्या जिल्ह्यातला आणि वसंतदादांचा नातू म्हणून आम्ही त्यांना ओळखतोय आणि तो बहुजन समाजाचा नेतृत्व चांगल्या पद्धतीने या ठिकाणी हाताळतात. गोरगरीब समाजाला त्यांची मदत असते, म्हणून आम्ही सर्व समाजातले तळागाळात जाऊन मी विचार करून चर्चा करून हा निर्णय घेतला आहे की Republican Party of India Sangli जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून मी कार्यरत होतो आणि मी आज विशाल पाटील साहेबांना पाठिंबा दिल्यामुळं संजय काका घाबरून माझे राष्ट्रीय नेत्यांना फोन करून त्यांना मला निलंबन करायला लावलं. एवढी जर भीती माझी वाटत असेल, कारण का मी ह्या विशालदादांचं स्टार प्रचारक म्हणून आहे आणि बहुजन समाजापर्यंत तळागाळातला पोहोचलेला कार्यकर्ता आहे, हे संजय काकांना चांगलं माहीत आहे. म्हणून त्यांनी माझ्या संबंधित असणाऱ्या नेत्या मंडळीवर प्रेशर टाकून मला निलंबन केलेलं आहे. परंतु निलंबन केलेलं मला वाईट वाटत नाही. ज्या समाजानं आम्हाला मोठे केले, ज्या समाजानं आम्हाला अस्तित्व दिलंय, त्या समाजाचं परतफेड उपकार म्हणून मी आज स्वतंत्र माझा Republican Party of India Ashok Kamble गट ह्या नावावर स्थापन करणार आहे आणि संपूर्ण माझी असणारा या परिसरातील माझी वडीलधारी मंडळी, माझी मित्रमंडळी आणि सांगलीकर साहेब माझ्या पाठीशी उभारणार आहेत. मी भिणार नाही आणि संजय काकाला पाडल्याशिवाय राहणार नाही. जय भीम.
काकांना असं वाटतंय की आरपीआयचा एकच माणूस आमच्या विरोधात एवढं जोरात बोलतो, आणि त्याच्यामुळं आम्हाला कुठंतरी यश येणार नाही या हेतूने त्यांनी त्यांच्या रिपब्लिकन पक्षाच्या जे आठवले साहेब आहेत त्यांना सांगून त्यांचं आज निलंबन केलं, त्याबद्दल मी त्यांचा निषेध करतो. यानंतर साहेब काकांना निरोप द्यावं की प्रत्येक कार्यकर्ता हा राजीनामा देऊन या इलेक्शनमध्ये सहभागी होणार आहे. काकाचं इथं काय चालणार नाही, काका आता घरात बसावं एवढंच मी त्यांना सांगतो. धन्यवाद साहेब.
अशोकराव, तुम्ही जे आज जो निर्णय घेतला, म्हणजे ह्या वेळेला जो निर्णय घेतला, एक 10 वर्षापूर्वी घ्यायला पाहिजे होतं. खरं म्हणजे तुमचे कुचंबणा गेल्या 10 वर्षापासून होत होतं. आज जो तुम्ही निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाची आम्ही तुम्हाला स्वागतही करतो आणि आम्ही तुमच्या पाठीशी राहणार आहे. तुम्ही कुठल्याही पक्ष काढा, कुठेही असेल, आम्ही तुमच्याबरोबर आहे, ही ग्वाही आम्ही तुम्हाला देतो.
आमचे अशोकराव कांबळे हे लहानपणाचे मित्र आहेत. आम्ही पूर्ण आज 30 ते 32 वर्ष झालं या भागातनं आम्ही दोघं काम करतोय. समतानगर असू दे, मान्यनगर, कोल्हापूरचा, पंढरपूरचा ह्या भागातनं. तर अशोकराव यांना कुठल्या पक्षाची गरज नाही. अशोकराव हीच एक पक्ष आहे आणि आज पूर्ण मुस्लिम समाजातर्फे आम्ही यांच्या पाठीशी आहे. आणि अशोकराव कुठे बी काम दे, काय बी करून दे, पूर्ण समाजातर्फे आम्ही यांच्या मागे राहणार आहे. अशोकराव एवढं सांगतो. मी आणि माझी कार्यकर्ते, माझी ताकद पूर्ण यांच्या संग राहणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.